या गाईचं तूप जे आहे पक्कवालं हे 1600 रुपये किलोनं मार्केटमध्ये आम्ही अवेलेबल करून राहिलो. नमस्कार, माझं नाव सुदर्शन जनकरावजी साठे, राहणार हेटी भिवापूर, तालुका कारंजा गाडगे, जिल्हा वर्धा. माझ्याकडे दोन गवळाऊ गाई आहे. एकीचं नाव गंगा आणि एकीचं गुंपा नाव आहे. या गाईचं 5 वर्ष 4 महिने आणि ह्या गाईचं 6 वर्ष 3 महिने असे दोन्ही गाईचं वेत आहे.
हां हां.
जवळजवळ आपल्या गाई ह्या लहानपणीपासूनच आपल्याकडे आहेत. यांचेसुद्धा वासरंसुद्धा आहे, जे आम्ही गवळाऊचा जो चांगला वळू आहे त्या वळूवर आम्ही त्यांचं AI करतो. त्याचनंतर आपलीकडे ह्या गवळाऊ गाईचं प्रमाण खूप फारसं पाहायला मिळत नाही. जसं विदर्भामध्ये आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये कारंजा तालुका, वर्धा तालुका, सेलू, आर्वी तालुक्यामध्ये गवळाऊ गाईचं थोडं अस्तित्व आहे. त्यानंतर ह्या गाईचं फारसं असं बाहेर अस्तित्व नाही आहे. आणि ह्या गाईचं जसं दूध म्हटलं तर A2चं दूध येते, जे प्यायसाठी आपल्याला बऱ्याचशा आरोग्यासाठी चांगलं आहे, निरोगी राहण्यासाठी चांगलं आहे, लहान लेकरांसाठी चांगलं आहे. तसंच गाईचं दूध बी एवढं शुद्ध आणि एवढं A2चं आहे की खूपच जबरदस्त. त्याच्यानंतर गाईचे प्रोडक्टसुद्धा आमचे बनवतो आम्ही, जसं ताक झालं, दूध झालं, दही झालं, लोणी झालं. लोणी बी आम्ही या गाईचं तूप जे आहे पक्कवालं हे 1600 रुपये किलोनं मार्केटमध्ये आम्ही अवेलेबल करून राहिलो. फार्म आहे आमचावाला स्वतःचा. त्याच्याच नंतर आमची इथं गौरव फार्मसुद्धा आहे साईडला. त्याच्याच नंतर आमचं काम चालू आहे गौरव गाईचं प्रजनन जे आहे हे थोडं वाढवण्याचे प्रयत्न चालू आहे. तसेच आम्ही आमच्या कारवडीचं गोऱ्याचं जे व्यवस्थापन आहे सध्या चांगल्या याच्यात वाढवण्याच्या प्रयत्नात आमचं चालू आहे.
आई वडीलबद्दल तुम्हाला माहीत आहे का?
आईबद्दल माहीत आहे. जसं आई यावाल्या गाईची जी आई होती हे जवळजवळ आम्हाला 7 ते 8 लिटर दूध द्यायचे. आता गाईचं दूध जवळजवळ 10 ते 12 लिटर दूध झालं आहे गाईला. आणि या गाईचं सुद्धा तसंच आहे. या गाईची आईसुद्धा 7-8 लिटरची होती. जो वळू लावला होता त्याच्यानंतर जे हे कारवट झालं हे आता 10 लिटरपर्यंत गाय गेली आहे. आणि हे सुद्धा गाय 10 लिटरपर्यंत गेली, 10 ते 12 लिटर.
नमस्कार, माझं नाव प्रवीण दिवाकरराव डेनकर, राहणार वर्धमनेरी. माझ्या गाईचं नाव आहे लक्ष्मी. माझी गाय ही गवळाऊ जातीची आहे. हिचं दूध 8 लिटर दूध देते. आणि गवळाऊ गाय हे पाळणे म्हणजे कसं आहे, तुमच्या लेकरासाठी, तुमच्या म्हणजे बिमार लोकांसाठी चांगलं आहे. एक गोरा दिला हिनं, पण ते गवळाऊ गाईचं हे लावल्यामुळे, गवळाऊ वडूनही लावल्यामुळे दुसराच गोरा दिला आहे.
विनोद भगवानजी कुरेकर,
हं.
राहणार सेवाग्राम, वरुड.
गायचं नाव सांगा काका.
गौरी.
कितव्या वेताची आहे गाई?
पहिले
कुठून आणली आहे तुम्हाला म्हणजे हिच्या मागच्या पिढीबद्दल काही माहिती आहे का?
खेड्याहून आणली होती.
म्हणजे कितीला घेतली होती ही गाय?
इथंच आणली होती कास्तकाराकडून. हे गाय घेतली होती 5,000 रुपयाची. कालवडच होतं छोटंसं.
हां हां हां. आता सध्या किती दूध आहे?
आता तरी 3-3.5 लिटर दूध आहे एका टायमाचं.
कितव्या वेताची आहे?
पहिले येतात.
पहिलंच वेत आहे.
पहिल्या वेताची.
हां.
ह्या वासराच्या वडिलाबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
नाही, तसा परिचय नाही आहे.
हां हां हां.
गाईचं नाव?
आणि
गाईचं नाव सांगा. गाय गाय.
गौरी, गौरी.
गौरी.
आणि या वासराचं?
भौरी.
का आता समजा लोक जे आहे संकरित जातीकडे वळलेले आहे, तर तुम्ही हीच जात का घेतली कमी दूध असताना सुद्धा?
हां. हिचं हां, तर दूध पौष्टिक राहते हिचंवालं आणि हिचं दूध मिळत नाही, त्यासाठी गाय घेतली होती दुधासाठी.
हां. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं फार लाभदायक आहे.
हां.
धन्यवाद.